Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from SmitAura.
Welcome to SmitAura. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत agra fort आणि रणथंबोरचं अभयारण्य. हे आहे प्रवेशद्वार आग्रा फोर्टचं.
When the V I P people enter inside, balcony, now there is no. This, this lining you looking, this is not design. This is the grip of the
खाली जी तुम्हाला फरशी दिसते ही कुठलंही डेकोरेशन नाही आहे, तर त्यावेळी घोडे, उंट, हत्ती यावरून प्रवेश केला जात होता, तर त्यांचा पाय घसरू नये म्हणून हे डिझाईन केलं गेलं होतं. इथं तुम्ही टाळ्या वाजवल्या तर अगदी घोड्यांच्या टापांसारखा आवाज येतो. इथे समोर हत्ती घोडे बांधले जायचे. याला म्हणतात खास महल, ज्यातला एक जो भाग आहे तो अंगुरी बागला फेस करतो आणि एक भाग यमुना रिव्हरला फेस करतो. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा शहाजहाननी मुमताजशी लग्न केलं ती फक्त एकोणीस वर्षांची होती आणि जेव्हा ती मरण पावली तेव्हा ती फक्त एकोणचाळीस वर्षांची होती आणि या कालावधीत तिने शहाजहानला जवळजवळ चौदा मुलं दिली. हा किल्ला पूर्ण होऊपर्यंत मुघलांच्या चार पिढ्या कार्यरत होत्या. इथं जे आपल्याला फुलापानांचं डिझाईन दिसतंय, असं म्हटलं जातं की त्यावेळी बादशाह शहाजहाननी सोनं वितळून त्यापासून पेंट तयार करून हे पेंटिंग्स करून घेतले होते. फोर्टच्या साईडून दोन प्रकारचे खंदक आहेत. जिथं झाडी आहे तिथं वाघ, सिंह असे हिंस्त्र श्वापदे सोडली जायची आणि फोर्टच्या पलीकडच्या बाजूला पाणी घालून त्यामधून मगरी वगैरे सोडल्या जायच्या, जेणेकरून शत्रू आत येऊ नये.
त्याकाळी स्त्रिया काही खरेदी करण्यासाठी वगैरे बाहेर जात नसत, त्यामुळे खाली जे इथे आपल्याला खिडक्या दिसतात तिथे खाली मीना बाजार असायचा, जिथे स्त्रिया जाऊन खरेदी करू शकत असत. आता आपण जिथे आलो याला दिवाणे खास म्हणतात. हे जे व्हाईट आहे इथं शहाजहानचे मंत्री बसत होते आणि जे या साईडला आपल्याला ब्लॅक कलरमध्ये जे दिसतंय इथे स्वतः शहाजहान बसत होते. हा जो इथं क्रॅक दिसतोय, असं म्हटलं जातं की ब्रिटिशांनी तोफ डागली होती आणि तो गोळा इथे लागून इथे जो होल दिसतोय तिथं तो गोळा डायरेक्टली लागला होता.
Shopping center, Meena Bazaar. But the ladies shopping center only for the royal ladies. Royal ladies buy jewels, diamonds, gold, clothes, cosmetic, everything buy from them. This seller also ladies and buyer also ladies, no men. Upstairs this rooms looking, this was the documents room, records room.
या महालात तुम्हाला जहांगीरच्या वेळचं आर्किटेक्चर आणि शहाजहानच्या वेळचं आर्किटेक्चर याचं कॉम्बिनेशन बघायला मिळेल.
Now this is records.
तुम्हाला इथं दिसून येतं की कसं हळूहळू रेड स्टॅ सँडस्टोनला अवॉइड करून व्हाईट मकराना मार्बल यूज करून या इमारती बनवल्या गेल्या होत्या. आता आपण जिथं आहे त्याला दिवाणे आम म्हणतात. इथे शहाजहान बसून आपल्या जे प्रजा आहे त्यांचे प्रॉब्लेम्स ऐकत होते आणि इथे जे समोर जो स्पेस दिसतोय तिथं पूर्ण प्रजा बसत होती. agra fort बघून झाला, पण सगळ्यात जी अभिमानास्पद गोष्ट होती ती म्हणजे बरोबर त्या फोर्टच्या समोर छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे, जी बघितल्यावर खरोखर मन आनंदून जातं. आणि आग्र्यातील सगळ्यात फेमस कोणती गोष्ट आहे तर ती म्हणजे पेठा. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, जो कोहाळ्यापासून बनवला जातो. तर ते पण आमच्या मित्रमैत्रिणींसाठी आम्ही खरेदी केले आणि त्यानंतर आम्ही निघालो रणथंबोरकडं. आम्हाला आता जायचं होतं टायगर रिसॉर्टला. रणथंबोरला पोचायला त्या दिवशी आम्हाला रात्र झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला पिकअप करायला कॅन्टर आला. कॅन्टर म्हणजे जी ओपन बस असते ज्याच्यामध्ये आपण सफारीसाठी जाऊ शकतो. ते आपल्याला प्रत्येक हॉटेलमधून स्वतः येऊन पिक करतात. हॉटेलवाल्यांनी हे बुकिंग्स केले होते. इथं आत्ता कॅन्टर रिकामा दिसतो, पण हळूहळू प्रत्येक हॉटेलमध्ये आम्ही फॅमिलीजना पिक केलं आणि नंतर आम्ही निघालो रणथंबोरच्या टायगर सफारीवर. आणि आता आपल्याला ह्या ज्या जीप्स दिसतात अशा ओपन जीप्स पण आपल्याला तिथे मिळतात, पण आम्ही जाऊपर्यंत त्या फुल झाल्या होत्या, त्यामुळे आम्हाला कॅन्टरमधून प्रवास करावा लागला.
आम्ही खूप एक्सायटेड होतो कारण स ही फर्स्ट आमची पहिलीच सफारी होती. पूर्ण आम्हाला जंगलाच्या मधोमध नेलं जात होतं, त्यामुळं बरेच प्राणी पक्षी आपल्याला दिसणार याची उत्सुकता पण होती.
गए थे और उस रोड पे भी वो जानवर दिखते हैं जो हमें सफारी में दिखते हैं, यानी दिखने वाले जानवर हैं दो तरह के डियर, दो तरह के एंटीलोप, ठीक है। वाइल्ड बोर दिख सकते हैं, क्रोकोडाइल दिख सकते हैं, लंगूर दिख सकते हैं और बहुत सारी चिड़िया दिखेंगे। बर्ड Life बहुत अच्छी है जिस जोन में हम जा रहे हैं। टाइगर देखिए रोज़ाना जाने वाले बीस परसेंट लोगों को दिखता है और टाइगर देखने के लिए हमें राइट प्लेस राइट टाइम पहुंचना रहता है। टाइगर बहुत सारे हैं, हमारे यहाँ सेवेंटी प्लस टाइगर हैं, लेकिन एरिया भी बहुत बड़ा है, one thousand seven hundred square kilometres, बहुत बड़ा है। इसका एटी परसेंट एरिया बंद है, सिर्फ ट्वेंटी परसेंट एरिया को खोला है। इसको दस अलग अलग जोन में बांटा है, एक बार में हम एक ही जोन में जा पाते हैं। तो हम अभी जा रहे हैं जोन चार में, काफ़ी अच्छा जोन है, इसमें तीन चार टाइगर हैं, एक टाइगर के साथ बच्चे भी हैं छोटे, ठीक है। लेकिन क्या करता है टाइगर अट्ठारह घंटे आराम करता है लगभग, कम से कम दिन के अट्ठारह घंटे वो कहीं सो रहा होता है। सोने की जगह होती है इसकी बुशेज एंड ग्रासेस, यानी कवर, छिपने की जगह जहाँ होगी वहाँ टाइगर रहेगा। दिखेगा कब वो? जब वो चल रहा है। क्यों दिखेगा जब चल रहा है? क्योंकि वो हर कहीं नहीं चलता, उसके पंजे बहुत सॉफ्ट होते हैं। बिल्लियों के पंजे आपने देखे वो सॉफ्ट होते हैं, वो घात लगाने के लिए होते हैं, बिना आवाज़ किए वो घात लगा सकता है। लेकिन संकट है कि जो जंगल है ये सब tropical dry deciduous and dry thorn type, काफ़ी कांटेदार झाड़ियाँ हैं, अगर उसके पैर में कांटा लगा वो दौड़ नहीं पाएगा, शिकार नहीं कर पाएगा और मर भी सकता है। तो अपनी ही पगडंडियों पर चलता है, जिसके बारे में हमें पता होता है कि हम यहाँ रोज़ आते हैं। और उससे ज़्यादा लंबी दूरी चलना हो तो इस रास्ते पर चलता है जहाँ हमारी गाड़ी चला रहे हैं हम, क्योंकि वहाँ कोई झाड़ी है ही नहीं, चलना आसान है। तो अब उसके पैरों के निशान हमें दिखते हैं, उनको हम फॉलो करते हैं। या फिर जंगल में कोई जानवर किसी टाइगर को चलता हुआ दिखेगा तो उसकी वो आवाज़ करता है, वो बताता है दूसरे जानवरों को कि वहाँ खतरा है, उस आवाज़ को सुन के हम वहाँ पहुँचते हैं। अब मान लो हमारी गाड़ी चल रही है और उसमें शोर हो रहा है और हमने वो आवाज़ नहीं सुनी तो हम उस जगह से आगे निकल जाएंगे। टोटल टाइगर कितने हैं जोन में? तीन या चार, और वो जगह निकल गए तो फिर क्या होगा? मतलब तो इसलिए शोर बिल्कुल नहीं करना रहता है जंगल में, हम आवाज़ करेंगे तो बहुत दिक्कत है। फिर कुछ और बातों का ध्यान रखना है, गाड़ी से बाहर कचरा नहीं फेंकना है, स्मोकिंग नहीं करना है और गाड़ी से नीचे नहीं उतरना है। हम कोशिश करेंगे आपको अच्छे से घुमाएं, टाइगर दिखाएं। देखिए टाइगर कहीं पे भी दिख सकता है, आज बाहर रोड पे भी दिखा है सुबह, एक सौ तेईस नंबर का टाइगर था जो बाहर रोड पे दिखा है। तो हमारी पूरी कोशिश रहती है भाई टाइगर दिखे, लेकिन जंगल बहुत सुंदर है, इसको एंजॉय कीजिएगा। Thank you. कोई बात समझ में नहीं आए तो पूछ लीजिएगा, कहीं रुकवाना हो गाड़ी तो रुकवा लीजिएगा।
इथे पुढे काळवीट दिसतोय बघा लेफ्ट साईडला. पाण्याच्या इथं छोटंसं मगरीचं पिल्लू दिसतंय. हरणं आपली निवांत आमच्याकडे बघत चरत होती. असं वाटत होतं की जसं एखादा नवखा माणूस जेव्हा आपल्या राज्यात येतो तसं आम्ही त्यांच्या राज्यात गेलो. इथं लांब झाडीत कुठंतरी आम्हाला वाघ दिसला आणि त्याची आम्ही चर्चा करतोय. आता वाटलं झालं, एवढ्या लांबूनच आज वाघाचं दर्शन होणार, पण खरा ट्विस्ट तर पुढे होता.
Video no no, बच्चों को दिखाओ, बच्चों को दिखाओ मैडम, बच्चों को दिखाओ। All of you can see, अब तो सबको दिख रहा है ना? या no noise now, no noise please, no commentary. गिर जाने दो अभी अभी पीछे चलो चलते हैं तो बेहतर है, अगर वो दिख जाए तो अच्छी बात है।
बरेच वन्य प्राणी अगदी निवांत फिरताना दिसत होते.
चलने दो भाई रमेश जी,
इतकं मस्त वाटत होतं.
ले लो, चलो एक मिनट एक मिनट रुकते हैं, फोटो ले लो, ठीक है, क्विक पिक्चर।
कुठलेही प्राणी बघताना आपण फोटो काढायला लागलो ना की असं वाटतं की ते आपल्याला पोज देतात फोटोसाठी. दोन वाजता आम्ही दुपारी निघालो होतो साधारण आणि आता वाटत होतं की झालं इतकंच आहे आणि लांबून जो वाघ बघितला तेवढंच. तोपर्यंत जे आमचे गाईड होते त्यांना त्यांच्या साथ साथीदारांनी सांगितलं की पुढे एकीकडे वाघ तुम्हाला बघायला मिळेल. तर ते प्रयत्न करत होते की आम्हाला वाघ दाखवता येईल आणि आम्ही एक्झिट घेणारच होतो तोपर्यंत एका ठिकाणी आम्हाला वाघाचं दर्शन झालं आणि तेही कसं ते बघा. इथे राईट साईडहून तो वाघ आत गेला आणि त्या झाडीच्या पाठीमागून तो समोरून पुढे आला. जस्ट इमॅजिन की आम्हाला कसं वाटलं असेल. आणि दोन्ही गाड्यांच्या मधून तो पास झाला. सगळेजण त्याला फोटोमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांना मस्त पोज दिली. अशा रीतीनं आम्ही जे रणथंबोरच्या टायगर सफारीसाठी आलो होतो त्याचं सार्थक झालं आणि अगदी शेवटी शेवटी गेटच्या जवळ आम्हाला हा वाघ पाहायला मिळाला. तर तुम्हालाही मला त्यामुळं हा वाघ दाखवता आला आणि हे रणथंबोरचं अभयारण्य दाखवता आलं. अगदी एक प्रामाणिक प्रयत्न की माझ्या व्ह्युअर्सनासुद्धा जिथं जिथं मी फिरायला जाते ती ठिकाणं बघायला मिळावेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.